तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल. सगळ्यात अगोदर Patil Biotech YouTube चॅनलवरती तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, निश्चितच आपले जवळपास दोन लाख शेतकऱ्यांपेक्षाही जास्त शेतकऱ्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवरती विश्वास दाखवलेला आहे आणि आपल्या पद्धतीनं ते तिथं शेती करत असतात. निश्चितच सध्याच्या काळात तुमचा हरभरा पीक तीस दिवसाच्या आसपास गेलेला असेल. हरभरा पिकाला नेमकं दुसरी महत्त्वाची फवारणी आपल्याला कोणती घेणं गरजेचं आहे? शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला हरभऱ्याला जास्त काही कापसासारख्या फवारण्या सांगणार नाही, जास्तीत जास्त तीन फवारण्या सांगणार आहेत. पहिली फवारणी ऑलरेडी झालेली आहे. जर तुम्ही पहिल्या फवारणीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तुम्ही पहिली फवारणी नेमकं कोणती करणं गरजेचं आहे अवश्य पहा. तर मित्रांनो, हरभरा पिकावरती नेमकं दुसरी फवारणी केव्हा करावी? ज्यावेळेस तुमचा हरभरा पीक बऱ्यापैकी पस्तीस ते चाळीस दिवसाच्या आसपास जातो, तर अशा टायमाला आपल्याला हरभरा पिकावरती दुसरी फवारणी करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी करते वेळेस बऱ्यापैकी आपल्या हरभरा पिकावरती काही मर रोगाची समस्या तिथं पाहायला मिळू शकते किंवा फुलधारणा अवस्था चालू असते. जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी आपल्याला तिथं विचार करणं गरजेचं आहे. थोड्याफार प्रमाणात जर अळीचा जरी प्रादुर्भाव झालेला असेल तर अळी नियंत्रण करण्यासाठी नेमकं कोणती फवारणी घेणं गरजेचं आहे ते सुद्धा अतिशय थोडक्यात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर पाहिला तर निश्चितच तुम्हाला प्रॉपर दुसरी फवारणी कोणती आणि का करावी याचं सुद्धा तिथं तुम्हाला उत्तर मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये सध्याच्या काळात फुलांची संख्या वाढीसाठी नेमकं काय करणं गरजेचं आहे? शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एक जबरदस्त पोषक, एक जबरदस्त टॉनिक इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुमच्या हरभरा पिकाची तिथं जास्तीत जास्त फुलधारणा होईल आणि निश्चितच लवकरात लवकर तिथं घाटे लागतील. आणि तिसरी फवारणी घाटे अवस्थेत सुद्धा मी तिथं तुम्हाला सांगणार आहे नेमकं कोणती करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षी Patil Biotech तंत्रज्ञानाप्रमाणे पूर्ण हरभरा पीक करून पहा, तुमच्या उत्पादनामध्ये तिथं काही वाढ होते का, निश्चितच आम्हाला खाली कमेंट करून सांगा. मित्रांनो, पोषक किंवा टॉनिकचा जर विचार केला फुलधारणा वाढीसाठी तर एक Patil Biotech कंपनीचं झक्कास या नावाचं टॉनिक आहे, एक बायोस्टिम्युलंट असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी सात मिली आपल्याला झक्कास या टॉनिकचा तिथं वापर करायचा आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या हरभरा पिकामध्ये सध्याच्या काळात मर वगैरे झालेली पाहायला मिळत असेल तर एक चांगला बुरशीनाशक सांगतो, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही धानुका कंपनीचं झिनेट या नावाचं बुरशीनाशक आहे. तीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी आपल्याला या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही साप पावडर या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी, किंवा रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा विषय येतो तर तो म्हणजे जर तुमच्या हरभरा पिकामध्ये सध्याच्या काळात अळीचा वगैरे जर प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळत असेल, आता होतं काय, कधी कधी आपण जर विचार केला तर हा हरभरा पीक सध्या फ्रेश असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, परंतु अशा कुठेतरी शेंड्यावरती काळ्या रंगाच्या अळीसुद्धा आपल्याला या टायमाला तिथं पाहायला मिळतात. तर या अळीच्या नियंत्रण करण्यासाठी शेतकरी मित्रांनो चांगल्या प्रकारचं अळीनाशक आपल्याला या फवारणीमध्ये घेणं गरजेचं आहे. जर तुमच्या तिकडं पोकलँड भेटलं तर पोकलँड या अळीनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी.
किंवा शेतकरी मित्रांनो इमामॅक्टिन बेन्झोएट पाच टक्के हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही अळीनाशक तुम्ही वापरू शकता. दहा ते पंधरा ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, ज्याच्यामध्ये ई एम वन या नावाचं अळीनाशक आहे किंवा शेतकरी मित्रांनो प्रोक्लेम या नावाचं अळीनाशक आहे किंवा शेतकरी मित्रांनो मिसाईल या नावाचं अळीनाशक आपल्याला तिथं पाहायला मिळत आहे. या तीन चार अळीनाशकापैकी कोणतंही एक अळीनाशक आपल्याला याच्यामध्ये वापरणं गरजेचं आहे. याच्यासोबतच जर तुम्हाला विद्राव्य खत वापरायचं असेल सध्याच्या काळात जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी, तर विद्राव्य खतामध्ये तुम्ही बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करू शकता. मित्रांनो फक्त आणि फक्त शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो ही झाली प्रॉपर फवारणी फुटव्यांची संख्या वाढीसाठी, त्याच्यासोबतच जास्त फुलधारणा होण्यासाठी, त्याच्यासोबतच मर रोगासाठी आणि त्याच्यासोबतच तुमच्या हरभरा पिकाचं उत्पादन वाढीसाठी. मित्रांनो ही फवारणी करताना सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्यायला विसरू नका, ज्याच्यामध्ये तुम्ही Patil Biotech कंपनीचं ब्लेस सुपर या नावाचं सिलिकॉन बेस्ड स्टिकर घेऊ शकता किंवा तुम्हाला इतर चांगला अनुभव असलेलं कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. आमचेच प्रोडक्ट वापरा, Patil Biotech कंपनीचेच प्रोडक्ट वापरा, असला कुठलाही हट्ट नाही. परंतु एक वर्षी तंत्रज्ञान पूर्ण फॉलो करून पहा, तुमच्या उत्पादनामध्ये काही वाढ होते का खाली कमेंट करून सांगा. आणि निश्चितच चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजवंत शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.